मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचं एक चरण अत्यंत महत्वाचं आहे. tukaram maharaj म्हणतात, तोवरी तोवरी माळा मुद्रांची भूषणे जव तुक्याचे दर्शन झालं नाही. तोपर्यंतच तोपर्यंत तुझं सोंग आहे. तू जी गळ्यात माळ घातलेली आहेस, जो कपाळाला गंध घातलेला आहे, जी वस्त्र घातलेली आहेस आणि स्वतःला महाराज म्हणवत आहेस, स्वतःला संत म्हणवत आहेस किंवा स्वतःला काय काय म्हणून या जगाला फसवण्याचं सोंग करत आहेस, हे तोपर्यंतच आहे जोपर्यंत माझं दर्शन झालेलं नाही. म्हणजे जोपर्यंत तुकाराम महाराजांचे हे शब्द कळत नाहीत तोपर्यंतच तुझं हे सोंग आहे. आणि मित्रांनो, हे सोंग इतकं भयानक आहे, इतकं भयानक आहे. आता वारकरी संप्रदायाची सध्या विभागणी करण्याची वेळ आलेली आहे. वारकरी साधू संत एकीकडे आणि सध्या जे महाराज मंडळी आहेत सर्व कीर्तनकार नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के एकीकडे, फक्त zero point zero zero one percent अपवाद आहे, बाकी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आजचे महाराज मंडळी हे वारकरी साधू संतांच्या विरोधामध्ये आहेत. आणि मित्रांनो, मी हे अत्यंत जबाबदारीने बोलत आहे आणि प्रमाणासह बोलत आहे. स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये सांगितलेलं आहे, कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. आज जर आपण पाहिलं तर प्रत्येक घरामध्ये तुम्हाला एक संत भेटेल, एक महाराज भेटेल, अशी अवस्था आहे. आणि यांनाच लोक संत म्हणत आहेत, महाराज म्हणत आहेत, माळकरी म्हणत आहेत, वगैरे वगैरे काही म्हणत आहेत. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या दृष्टीने हे भोंदू आहेत. मित्रांनो, हा abhang तुकाराम महाराजांनी लिहिलेला आहे, मी लिहिलेला नाही, हे लक्षात घ्या. आणि मित्रांनो, असे हे जे लोक आहेत जे स्वतःला साधू म्हणतात, टिळा लावतात, टोपी घालतात, माळा घालतात, परंतु मित्रांनो जोपर्यंत यांना खरा धर्म कळालेला नाही त्यांना भोंदू म्हणावं. tukaram maharaj म्हणतात, टिळा टोपी घालून या माळा म्हणती आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू. मित्रांनो, या लोकांचं सोंग असं आहे, याचं वर्णन करताना जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात, बक्क ध्यान धरी सोंग करुनी मासेमारी. जसा बगळा साधू असल्यासारखं सोंग करतो असं वाटतं. पांढरा शुभ्र बगळा किती सुंदर आहे, वा वा, जणू काय साक्षात साधूच. आणि तो प्रत्यक्षामध्ये त्याने ते रूप मासे मारण्यासाठी धरलेलं असतं. अगदी तशी अवस्था आहे. आणि त्यामुळेच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा हा abhang तर प्रसिद्ध आहे. ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करून या म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकुनी करती पाप, दावुनी वैराग्याच्या कळा भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती जळो तयाची महंती. मित्रांनो, अनेक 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 उदाहरणं आहेत तुकाराम महाराजांचे. एक नाही, दोन नाही, तीन नाहीत.
शंभरच्या वर उदाहरणं आहेत. त्यामुळेच तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, नव्हती ते संत करिता kirtan. कोणी वेद पठन केल्याने संत होत नाही, कोणी वेश धारण केल्याने संत होत नाही, कोणी तप तीर्थाटन केल्याने संत होत नाही, कोणी माळा घातल्याने संत होत नाही. संत होण्यासाठी काय आहे? तुका म्हणे नाही निरसला देहे तो अवघे संसारिक. जोपर्यंत तुमच्या देहाचं निरसन होत नाही, जोपर्यंत तुमच्या देहातून काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, माया, तृष्णा या सर्व गोष्टींची निवृत्ती होत नाहीत, तोपर्यंत तुम्ही संसारिक आहात. लग्न न केल्याने ब्रह्मचारी होत नाही. नव्हे ब्रह्मचर्य बायलेच्या त्यागे. स्त्रीचा त्याग करणं म्हणजे ब्रह्मचर्य नव्हे. ब्रह्मचर्य म्हणजे या विकारांची निवृत्ती म्हणजे ब्रह्मचर्य होय. भोगाचा त्याग करणे म्हणजे ब्रह्मचर्य नाही. भोग भोगून सुद्धा या विकारांपासून अलिप्त राहणं म्हणजे ब्रह्मचर्य होय. मित्रांनो, तुकाराम महाराजांच्या या विचारांची मांडणी तुकाराम महाराजांनी अगदी स्पष्टपणे हे गाथेमध्ये सांगितलेलं आहे, परंतु एकही महाराज मंडळी ही मांडणी करत नाही, याप्रमाणे आचरण करत नाही. उलट हे लोक भोंदूंचं समर्थन करतात. असे तुम्हाला एक नाही, दोन नाही, तीन नाही, शेकडो महाराज मी दाखवू शकतो जे आसाराम बापूचं समर्थन करतात. ज्या आसाराम बापूवर बलात्काराचा गुन्हा सिद्ध झालेला आहे, सिद्ध होऊन सुद्धा आसाराम बापूचं समर्थन करणारे शेकडोनी जर वारकरी संप्रदायामध्ये जर महाराज मंडळी आज असतील आणि कीर्तनकार मंडळी आसाराम बापूचं जाहीर कीर्तनामध्ये समर्थन करत असतील, कर्मकांडाचं तर सोडा, कर्मकांडाचं स्तोम या महाराज मंडळींनी वाढवलेलं आहे. ज्या कर्मकांडाला माऊली ज्ञानोबारायांनी विरोध केला, रोज हरिपाठ म्हणतात, योग याग विधी येणे नव्हे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. आणि मित्रांनो, त्यामुळे अशा पद्धतीने मी ही विभागणी केलेली आहे. एकीकडे वारकरी साधू संत आहेत. मित्रांनो, वारकरी साधू संतांचे विचार इतके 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 उच्च आहेत, संपूर्ण जगाने त्यांचा आदर्श घ्यावा, संपूर्ण जगाने त्यांच्या विचारांपुढे नतमस्तक व्हावं. जर मित्रांनो या कीर्तनकारांनी जर वारकरी साधू संतांचे, माझ्या तुकोबारायांचे विचार जर जगाला जर सांगितले असते तर मित्रांनो आज जगामध्ये अरिस्टॉटल असेल किंवा अन्य कोणते पाश्चात्य विचारवंत असतील, हे सर्व एकदम असे खुजे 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 वाटले असते आणि या त्रिभुवनामध्ये संपूर्ण पृथ्वी तलावर वारकरी साधू संतांचा डंका आज वाजताना दिसला असता. इतके महान विचार वारकरी साधू संतांचे आहेत, परंतु हे वारकरी साधू संतांचे विचार पाताळात नेऊन घालण्याचं काम या कीर्तनकारांनी केलेलं आहे. मला या विषयावर बोलायचं नव्हतं, परंतु या घटनेनंतर काही महाराज मंडळीसोबत मी चर्चा केली आणि खुशाल या लोकांना काहीच वाटत नाही. उलट यातील अनेकांची सहानुभूती mauli Maharaj mudekar यांच्यासोबत आहे.
मित्रांनो, हे काही वारकरी संप्रदायामध्ये घडत नाही, हे सर्वच संप्रदायामध्ये घडत आहे. इतर धर्मीयांनी खुश होण्याची गरज नाही. इतर धर्माचे जे असे धर्मपंडित आहेत, पुरोहित आहेत किंवा वेगवेगळे त्यांच्या धर्मामध्ये त्यांच्या पंथामध्ये त्यांना वेगळं नाव असेल, या सर्वामध्ये हे घडतं. ही मानवी विकृती आहे. ही विकृती मांडण्याचं काम जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये केलेलं आहे. आणि या कीर्तनकारांनी पूर्ण पूर्ण वारकरी साधू संतांच्या तत्वज्ञानाचं वाटुळं वाटुळं केलेलं आहे. त्यामुळेच तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये हे अगोदरच लिहून ठेवलेलं आहे. mauli Maharaj mudhekar यांनी केलेलं कृत्य जर एखादा काय म्हणतात त्याला आपण मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी, जर ती महिला आणि महाराज दोघं जर राजी असतील तर मित्रांनो ते काहीही चूक नाही. परंतु त्या माऊली महाराजांनी विद्यार्थ्यांसोबत केलेलं कृत्य हे मात्र कोणत्या मापदंडात बसतं याचं विवेचन कोणीतरी करणं गरजेचं आहे. याचं मूल्यमापन वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ मंडळींनी करणं गरजेचं आहे, परंतु ते करताना दिसत नाहीत, मूग गिळून गप्प आहेत. त्यामुळे अशा वेळी नाईलाज असतो बोलावं लागतं आणि बोलल्यानंतर आमच्यासारख्याचं छोट्या माणसाचं, छोट्या वारकऱ्याचं तोंड दिसतं. मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी हे अगोदरच लिहून ठेवलेलं आहे, सांगून ठेवलेलं आहे. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीचे वारकरी साधू संतांचे खरे विचार, खरं kirtan ऐकण्याची इच्छा असेल तर मला बोलवा. माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.